राधानगरी तालुक्यातील फेजिवडे इथल्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन निपाणी देवगड राजमार्गाच्या कामावेळी बाधित झाली होती. तब्बल 2 वर्षे उलटूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार कंपनीनं ही पाईपलाईन दुरुस्त करून देण्याकडे दुर्लक्ष केलं होतं. अखेर फेजिवडे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत बाधित झालेली पाईपलाईन नवीन टाकून द्यावी, अन्यथा आज शुक्रवारी 21 जून रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. आज राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी आंदोलक फेजिवडे ग्रामस्थ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित कंपनीचे ठेकेदार अधिकाऱ्यांची पोलीस स्टेशनच्या सभागृहात समझोता बैठक झाली. यावेळी ठेकेदार कंपनी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी पिण्याची पाईपलाईन जोडण्याच्या कामात केलेल्या दिरंगाईबद्दल संताप व्यक्त केला. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मध्यस्थीनं आंदोलनात चांगला तोडगा निघाला. तर यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाईपलाईन जोडून देण्याचं आश्वासन दिलं. आश्वासनानंतर ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केलं. या समझोता बैठकीला राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता SB Ingawale, Fejiwade ग्रामपंचायतीचे सरपंच प्रतिभा एकावडे, उपसरपंच दीपाली पोकम, ग्रामसेवक विराज गणबवले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.